हॅलो, Cooking with Rasika मध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. हिवाळ्याचा सीझन तर आहेच आणि त्याचबरोबर मटारही बाजारात खूप आलेले आहे आणि म्हणूनच मी आज मटारची कचोरी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी मी 2.5 कप मैदा घेतलेला आहे. तो व्यवस्थित चाळून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 4 चमचे तेल गरम करून घातलेलं आहे. हे तेल आहे जे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे की जेणेकरून एक सहज अशी मूठ वळता येईल इतपत ते तेल पिठाला लावून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हळूहळू पाणी घालून घट्ट पण नाही आणि अति सैल पण नाही अशा पद्धतीने हे पीठ मी मळलेलं आहे. चांगलं मळून झाल्यावर अशा पद्धतीने करून त्याला वरून तेलाचा हात लावून एका सुती ओलसर कपड्यामध्ये ते झाकून ठेवलेलं आहे. पॅनमध्ये मी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, पाऊण चमचा जिरं आणि अर्धा लहान चमचा मिरी घालून मसाल्यांचा खमंग वास सुटेपर्यंत मी थोडं भाजून घेणार आहे. त्यानंतर ते थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून ते जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरव्या खरड्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर पाणी न घालता जाडसर वाटून घेतलेली आहे. मटार स्वच्छ धुवून कपड्यामध्ये थोडेसे कोरडे करून ते बिन पाणी घालता जाडसर वाटून घेणार आहे. आणि पॅनमध्ये 2 चमचे तुपामध्ये तो जाडसर वाटलेला मटारचा चुरा मी परतून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता थोडंसं कोरडं झालेलं आहे ते. आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं कोथिंबीर घातलेला खरडा टाकून मी परतून घेणार आहे. 1 चमचा आमचूर पावडर आंबटपणासाठी, पाव चमचा हिंग, तो जाडसर वाटलेला जो मसाल्याचा खरडा होता तो टाकलेला आहे. मी थोडा ठेवला आहे पण मी नंतर परत तो घालणार आहे. आणि पाव चमचा ओवा हातावर चोळून मी घातला आहे. अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं परतून एकदा घेणार आहे.
या पद्धतीने हे सारण तयार झालेलं आहे. यातलं मॉइश्चरही गेलेलं आहे, त्यामुळे कचोरी खुसखुशीत होण्यास मदत होणार आहे. एक अर्धा तास झालेला आहे आपल्याला आणि मी आता मैदा एक पेढ्या एवढी गोळी घेऊन हातावरच पसरवून घेणार आहे, लाटणीचा वापर न करता. असं घट्ट आतमध्ये भरून या पद्धतीने ते सील करणार आहे. अशा पद्धतीने बंद करायला हवं, नाहीतर ते उघडण्याची शक्यता असते तेलामध्ये. आणि हातावरच चपटी पसरवून अशी एक पुरी बनवणार आहे. अशाच पद्धतीने मी 4-5 कचोऱ्या बनवून घेणार आहे.
तेल मध्यम तापलं की हळूहळू दोन दोन कचोऱ्या सोडून मध्ये मध्ये परतून बदामी रंगावर त्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस जास्त मोठा करायचा नाही आहे, नाहीतर आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. लो टू मीडियम गॅसवर या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या तयार कचोऱ्या हिरवी चटणी आणि चिंचेची गोड चटणी याबरोबर सर्व करू शकता किंवा एक चाटसारखा दही, बारीक शेव घालून तुम्ही या खाऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह.